Wardha जिल्ह्यातील डीगडोह परिसरात गुरुवारी सकाळी आलेल्या अचानक पुरामुळे एक विद्यार्थी आणि दोन कामगार नदीच्या मध्यभागी अडकले होते. ही घटना घडताच परिसरात घबराट पसरली. मात्र देवळी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश बकाने यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि प्रशासनाच्या मदतीने तिन्ही जणांची सुरक्षितपणे सुटका केली. मिळालेल्या माहितीनुसार सकाळच्या सुमारास डीगडोह नदी पार करत असताना अचानक पाण्याची पातळी वाढली आणि तिघे जण अडकले. पाण्याचा प्रवाह वेगाने वाढत असल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. घटनास्थळी मदतीसाठी आरडाओरड सुरू झाली. ही माहिती मिळताच आमदार राजेश बकाने यांनी घटनास्थळी तात्काळ पोहोचून तहसीलदार समर्थ क्षीरसागर, ठाणेदार अमोल मंडळकर, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलिसांना सूचना दिल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, अग्निशमन दल व नागरिकांच्या मदतीने दोरखंडाच्या सहाय्याने अत्यंत काळजीपूर्वक आणि नियोजित पद्धतीने तिन्ही व्यक्तींना बाहेर काढण्यात आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तिन्ही जणांना वैद्यकीय तपासणीसाठी तातडीने रुग्णालयात नेण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले आहे.
दोर नको सोडू म्हणा त्याले.
आता हे कमी होणं सुरू झालं.
पाऊस कमी जास्त नाल्यांचे वगैरे पाणी आहेत ना, हळूहळू येतात, नंतर येते ना वाढते.
आता परत वाढतं.
बरं झालं सायकल सोडून सायकलच्या मागे लागला, आता बंद झाला. लागला तुला काही काही नाही.
काही
असं नाही करा.
पाणी वगैरे पिते का रे?
राहणार कुठे आहे?
श्यामदाचा पुतण्या आहे.
रोजन हा अच्छा श्याम.
आपला श्यामदादा आहे ना, त्याचा पुतण्या.